जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार इनकमिंग सुरू. पहूर शिवसेना शिंदे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार इनकमिंग सुरू असताना दिसत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश मोठ्या प्रमाणे होत आहेत. रोहा तालुक्यात दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहूर ग्रामपंचायतमधील विद्यमान सदस्य राजीव शिंदे शिवसेना शिंदे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश केला. यामध्ये असंख्य कार्यकर्ते होते. दरम्यान राज्यात सर्वत्र पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची चाहूल लागली असतानाच आता कोकणात मात्र आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये जोरदार स्पर्धा सुरू आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आगामी काळात राजकारण ढवळून निघणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारेवर आणि खासदार सुनील तटकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत हा पक्षप्रवेश पार पडला.